आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशात कापसाची आयात मोठ्या प्रमाणात वाढते. गेल्या वर्षीपेक्षा यंदा कापसाची आयात तब्बल अडीच पटीनं जास्त आहे. आयात वाढल्यामुळे देशात कापसाचा पुरवठा वाढतोय. मागणीपेक्षा पुरवठा अधिक असल्यामुळे शिल्लक कापसाचं प्रमाण देखील वाढतंय. आता शिल्लक कापसाचा साठा वाढल्याचा दबाव सध्या आपल्याला बाजारावरती दिसूनच येतोय. परंतु हा दबाव नव्या हंगामात म्हणजे जेव्हा आपला नवीन कापूस बाजारात विक्रीसाठी येईल तेव्हा देखील कायम राहण्याची शक्यता आहे. मग नेमका शिल्लक साठा का वाढतोय, आयातीची काय परिस्थिती आहे, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की देशातलं कापसाचं उत्पादन हे कमी झालेलं आहे. जवळपास तीनशे अकरा लाख गाठी कापसाचं उत्पादन झालं होतं. देशात कापसाचा वापर देखील चांगला आहे, म्हणजे तीनशे चौदा लाख गाठींच्या दरम्यान कापसाचा वापर होतोय. गेल्या हंगामातला कापसाचं शिल्लक प्रमाण जे आहे ते देखील कमी होतं. परंतु कापूस बाजाराचं चित्र बदलतंय ते आयातीमुळं, कारण आयात मोठ्या प्रमाणात वाढते. आयातवाढीचं प्रामुख्यानं कारण आहे की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत आणि देशामध्ये कापसाचे भाव अधिक आहेत. आता आयात पडतळ पडत असल्यामुळं आयातदार मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करतायत. गेल्या वर्षी कापसाची आयात झाली होती जवळपास पंधरा लाख गाठींच्या दरम्यान, म्हणजे संपूर्ण वर्षामध्ये आयात झाली होती. संपूर्ण हंगामामध्ये पंधरा लाख गाठीच कापूस देशामध्ये आला होता. परंतु यंदाची परिस्थिती अशी आहे की यंदा गेल्या वर्षीपेक्षा अडीच पटीनं कापसाची आयात वाढणार आहे, असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया अर्थात सी आय नं व्यक्त केला आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं आपला ऑगस्ट महिन्याचा अहवाल नुकताच प्रसिद्ध केला. यामध्ये सी आय नं असं स्पष्ट केलंय की देशातले कापूस आयात ही गेल्या वर्षीपेक्षा अडीच पटीनं वाढणार आहे. जवळपास एकोणचाळीस लाख गाठींच्या दरम्यान कापूस यंदा विदेशातून देशात येईल, म्हणजेच आयात होणार आहे. त्यापैकी जुलैच्या शेवटपर्यंत म्हणजेच एकतीस जुलैपर्यंत तब्बल तेहतीस लाख गाठी कापूस देशामध्ये आयात झाला. आणखी पुढच्या दोन महिन्यांमध्ये म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन महिन्यांमध्ये आणखी सहा लाख गाठी कापूस आयात होऊ शकतो, म्हणजे एकूण आयात होईल एकोणचाळीस लाख गाठी आणि गेल्या वर्षीची आयात होती पंधरा लाख गाठी. आता गेल्या वर्षीपेक्षा कापसाचं उत्पादन वाढण्याचं प्रामुख्यानं कारण दोन आहेत. एकतर देशातलं उत्पादन सुरुवातीला कमी असल्याचे अंदाज वेगवेगळ्या संस्थांनी दिले होते. सीआयचा अंदाज देखील आपण बघितलं की मध्यंतरी दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींपर्यंत कमी झाला होता. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात सुरुवातीपासूनच भारतातील दरापेक्षा कमी दर होते. त्यामुळे झालं असं की अकरा टक्के आयात शुल्क असताना देखील देशात कापूस आयात वाढत गेली. त्यातल्या त्यात मध्यंतरी देशातून कापडाची निर्यात देखील वाढत होती. त्यामुळं आयात कापूस स्वस्त पडत असल्यानं आयात वाढत होती आणि उद्योगांनी या आयात कापसाला प्रामुख्यानं पसंती दिल्याचं दिसून येत आहे. निर्यातीचा जर विचार केला तर देशातून कापसाची निर्यात ही गेल्या वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. जुलैच्या शेवटपर्यंत देशातून सोळा लाख गाठी कापूस निर्यात झाली आहे, म्हणजेच आयातीपेक्षा निर्यात ही निम्म्याहून देखील कमी आहे. हे चित्र असल्यामुळं देशात कापसाचा साठा वाढतोय. आता या वाढत्या आयातीचा परिणाम असा झाला की देशातला शिल्लक साठा जास्त राहणार आहे.
गेल्या वर्षी म्हणजे जेव्हा गेल्या वर्षीचा ऑक्टोबर महिन्यात आपला कापसाचा हंगाम सुरू झाला होता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये, तेव्हा गेल्या वर्षीचा शिल्लक साठा जेवढा होता त्याच्या तुलनेत यंदा सत्तेचाळीस टक्के अधिक साठा असणार आहे. आता जेव्हा आपला नवीन कापूस बाजारात येईल, कापसाचा नवीन हंगाम जेव्हा ऑक्टोबरमध्ये सुरू होईल तेव्हा तब्बल सत्तावन्न लाख गाठी देशामध्ये पडून असतील. म्हणजे सत्तावन्न लाख गाठी कापूस देशामध्ये ऑक्टोबर महिन्यात शिल्लक असेल. मग नवीन हंगामात जे उत्पादन होईल त्यामध्ये आणखी सत्तावन्न लाख गाठींची भर पडणार आहे. म्हणजेच देशातला एकूण पुरवठा वाढू शकतो. मग आता आपण जेव्हा एकूण पुरवठ्याचा विचार करतो तेव्हा देशातलं लागवड आणि उत्पादन याचा देखील विचार करावा लागतो. आता सरकार किंवा सी I किंवा कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया या कुठल्याही संस्थेनं अजून नवीन हंगामात नेमके कापसाचं उत्पादन किती होऊ शकतं याचा अंदाज दिला नाही. ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये ते अंदाज येऊ शकतात, परंतु सध्या तरी शिल्लक साठा मोठ्या प्रमाणात राहू शकतो असा अंदाज आहे. देशातला जर आपण लागवडीचा विचार केला तर देशातली कापूस लागवड आतापर्यंत तरी साडेतीन टक्क्यांनी कमी दिसून येते. त्याचं प्रामुख्यानं कारण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की गेले वर्षभर कापसाचा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान हजार ते आठशे रुपयांनी कमी होता. त्यामुळे यंदा शेतकरी कापसाची लागवड कमी करतील असा अंदाज आधीपासूनच व्यक्त केला जात होता. परंतु लागवडीतील घटीचं प्रमाण अपेक्षेपेक्षा कमी असल्याचं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. सरकारची आकडेवारी दाखवते की गेल्या वर्षीपेक्षा यंदा केवळ साडेतीन टक्क्यांनी लागवड कमी झाली आहे. गेल्या वर्षी देशात कापसाची लागवड झाली होती ती एकशे दहा लाख हेक्टरवरती. आता अकरा ऑगस्टपर्यंत देशातली लागवड झाली होती ती एकशे सात लाख हेक्टरवरती. उद्योगांचं असं म्हणणं आहे की जेव्हा अंतिम आकडेवारी येईल तेव्हा कापसाचं लागवड क्षेत्र हे गेल्या वर्षीच्या तुलनेत म्हणजे गेल्या वर्षी जेवढं होतं तेवढंच राहू शकतं. उत्तर भारतामध्ये कापसाची लागवड काही प्रमाणात वाढली आहे. गुजरातमध्ये कापसाची लागवड मोठ्या प्रमाणात कमी झाली, कारण तिथं शेतकऱ्यांनी यंदा भुईमुगाला चांगली पसंती दिली आहे. महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात कापसाची लागवड कमी होऊ शकते, कारण यंदा शेतकऱ्यांनी मका पिकाला प्राधान्य दिल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. परंतु आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल किंवा कर्नाटक असेल या राज्यांमध्ये देखील लागवड चांगली राहू शकते असा विश्वास उद्योगांनी व्यक्त केला आहे. जर समजा गेल्या वर्षी एवढं कापसाचं क्षेत्र राहिलं, पाऊस पाणी जर चांगला राहिला तर देशातलं उत्पादन देखील चांगलं राहू शकतं असं देखील उद्योगांचं म्हणणं आहे. आता नवीन हंगामाची नेमकी आकडेवारी पुढच्या टप्प्यामध्ये आपल्या लक्षात येईलच, परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुढच्या एक दीड महिन्यामध्ये म्हणजे जेव्हा आपल्या कापसाची वेचणी सुरू होते तेव्हा नेमकं हवामान कसं राहतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात आपल्या कापसाला मोठ्या प्रमाणात पावसाचा फटका बसत असतो. अनेक ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात देखील पाऊस होत असतो, तेव्हा देखील पिकाचं नुकसान होत असतं. त्यामुळे या पुढच्या दोन अडीच महिन्यांमध्ये एकंदरीतच हवामान कसं राहतं, पाऊस कसा राहतो, नुकसान होतंय का याकडे देखील आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागेल, कारण या सगळ्या गोष्टी बाजारावरती परिणाम करत असतात. आता आपल्या भागामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, यंदा कापसाची लागवड वाढली का घटली, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.